माहूरगड येथून आणलेल्या ज्योतीचं जामखेड तालुक्यातील साकत येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात स्वागत करण्यात आलं. सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या ज्योतीचं स्वागत केलं. साकत येथील संघर्ष युवा मंच आणि सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर यांच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त श्री क्षेत्र तुळजापूर ते साकत येथे निघालेल्या पायी ज्योतीचं वाजत गाजत स्वागत खरडा चौक येथे सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर आणि भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीनं करण्यात आलं. या पायी ज्योतीमध्ये साकत, पिंपळवाडी, कोल्हेवाडी येथील संघर्ष युवा मंचाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. आई राजा उदो उदोचा जयघोष करत या देवीभक्तांमध्ये मोठा उत्साह संचारला होता. नवरात्रात उत्साहानिमित्तानं निघालेल्या या पायी ज्योतीचं या वर्षीचं हे 11वं वर्ष होतं. याविषयी जीवन न्यूजशी बोलताना अधिक माहिती सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर यांनी दिली आहे.
गेली 11 वर्ष साकत येथून तुळजापूर या ठिकाणी पायी ज्योतीसाठी कार्यकर्ते रवाना होतात. यामध्ये प्रामुख्याने उद्देश असा की नवरात्र उत्सव जो आहे ह्याची जी ग्रामीण भागाची परंपरा आहे ह्याच्या पाठीमागं तुळजापूरच्या ज्योत गावात आल्यानंतर गावातील घटस्थापना व्हावी आणि गावातील घटाची ज्योत हे तुळजापूरच्या देवीच्या ज्योतीने पेटावी ह्या उद्देशानं साकत, पिंपळवाडी आणि कोलेवाडी या ठिकाणातील सर्व तरुण कार्यकर्ते तुळजापूर या ठिकाणी रात्री जाऊन रात्री त्या ठिकाणी ज्योत पेटवून सकाळी 12 वाजेपर्यंत त्यांचं आगमन जामखेड शहरात होतं आणि शहरातून गेल्यानंतर साकत, पिंपळवाडी, कोलेवाडी या ठिकाणी सर्व घटाची ज्योत पेटली जाते. ह्या पाठीमागं एक धार्मिक उद्देश आहे, एक हिंदू धर्माची परंपरा टिकावी या उद्देशानं या हिंदू संस्कृतीप्रमाणे नवरात्रोत्सव या परिसरामध्ये अगदी जोरदार साजरा केला जातो.
यावेळी सभापती भगवानराव मुरुमकर, तालुकाध्यक्ष सुरवसे, जिल्हा युवा मोर्चाचे सूर्यकांत मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौरव उत्तेजन, शहर अध्यक्ष सोमनाथ राळेभात, अजय काशीद, काशीनाथ ओमासे, विलास मोरे, पोपट राळेभात, मनोज राजगुरू, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, विक्रांत घायतडक, हरिभक्त परायण अमृत महाराज डुचे, महेश निमोनकर, ईश्वर मुरुमकर, भरत जगदाळे, गणेश राळेभात, गोरख धनवट यांच्यासह मान्यवर आणि देवी भक्त उपस्थित होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर आणि Avinash Bodhle, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Jamkhed.